तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व मित्र आमचे पोहायला सुरुवात झालेली आहे आणि दामोदर सुरेश डॉक्टर आमचे यांनी उडी मारलेली आहे आणि इकडून आमचे अजय पाटील हे पण पोहण्यासाठी सज्ज झालेले आहेत. एकूण आपले तिलिली भरत यादव हे पण वरती झाडावरून उड्डाण करणार आहेत आणि ते पण आता पाण्यामध्ये उडी मारण्याच्या तयारीमध्ये आहेत. बघूयात त्यांचा ढंपो. अरे वा वा वा, मस्त ढंपो साधलेला आहे. समोरून आमचे संस्थाचालक शिवाजीनारायण वारक सर आले आहेत आणि आमचे फार्म हाऊसचे मालक सोपान अण्णा काळे ते पण आलेले आहेत. त्यांच्या दोघात काहीतरी चर्चा चालू आहे की अंदाजे सांगता येत नाही, पण चर्चा आहे काहीतरी, पाणी खोल गेलंय, खाली गेलंय, अशा प्रकारे कोण उडी मारते, तुम्ही मारा मी मारतो, आणि सुरू आहे चर्चा काहीतरी. तसंच आपला छोटा चेतन समा तो आपण आणला आहे उडी मारण्यासाठी आणि तो आता उडी मारण्याला सज्ज झालेला आहे. मारे, हा मार मार मार. आणि पाण्यात उडी घेतलेली आहे. अरे सर्वजण, अरे यार तुमचं काय मोर ओढतंय काय न पाहुण्याचं दोघांचं? अरे पाटील, अरे लागल. अशा प्रकारे आमचे अजय आणि पाटील, पाटील नवीनच पोहायला शिकलेला आहे, अजय बी शिकवलेला आहे पोहायला, पण आता बऱ्यापैकी पोहतो आहे तो. अशा प्रकारे सुरू झाले सगळेजण पोहायला, मस्त एन्जॉय घ्यायला लागलेले आहेत. आणि आमचे अजून दोघं जण इथे राहिलेले आहेत, मेडके सर आणि मेडके सरांचा पुतण्या तो पण येतो आहे पोहायला. ए येणार इकडे ये ना. अशा प्रकारे सर्वजण पोहण्यात दंग आहेत. दामोदर पण सुरू आहे मस्तपैकी. सर्वदा व्यायाम करून येऊन हा व्यायाम सुरू झालेला आहे. मस्त पोहायला लागले आहेत. अशा प्रकारे सर्वजण पोहायला सज्ज झाले. मास्तर उडी मारण्याच्या तयारीत आहे. आपले शिवसाद क्लासेस गेवराई संस्था चालक. अरे बापरे, बाहेर मोबाईलपर्यंत पाणी आलेलं आहे आणि पाणी असं तरंग आल्यासारखं उडी मारल्यानंतर सगळं पाणी खालीवरती खालीवरती होत आहे. आमच्या गावातले काही बुजुर्ग लोक मस्तपैकी व्यायाम करून चाललेले आहेत सर्वजण. ब्रह्मपूर पाडेसिंगमधले लोक. पीक चांगलं सज्ज झालं आहे आणि अण्णा आता उडी मारायला लागले. आमचे फार्म हाऊसचे मालक सोपान अण्णा काळे यांनी पण उडी मारलेली आहे. दामोदर, डॉक्टर दामोदर शॅम्पू लावण्यासाठी बाहेर आले आणि ते आता उडी मारायला लागले. डॉक्टर सुरेश बाबू वा मास्टर हमको साधलेला आहे. अशा प्रकारे सर्वजण पोहण्यात व्यस्त आहेत आणि मी तुम्हाला इकडे थोडंसं निसर्ग दाखवत आहे. सोपान अण्णा काळे यांच्या फार्म हाऊसमध्ये मस्तपैकी मोसंबी आता लागलेले आहेत. सर्व छोट्या मोठ्या झाडांना मोसंब्या त्यांच्या त्यांच्या परीने लागलेल्या आहेत. आणि आता हा मूग आणि उडीद अण्णांनी शेतामध्ये केलेला आहे. पण सध्या पाण्याची खूप आवश्यकता आहे. आभाळ तर आलेलं दिसतंय खूप, पण 8-15 दिवस झालं पाऊस कुठंही पडलेला जास्त काय आढळून आलेला नाही. जसं की मे महिन्यात खूप पाऊस झाला, पण आता जून सुरू झाल्यापासनं पाऊस अजूनपर्यंत कुठंच एवढा पाहिजे तसा आलेला नाही. बरेचसे जण सांगतात आज येईल, उद्या येईल, परवा येईल आणि बरेचसे जण असंही म्हणतात की जे आत्ता यात्रेला गेलेले आहेत पंढरपूरला आषाढीला, आषाढीची वारी परत येऊपर्यंत पावसाचं चिन्ह थोडंसं कमी आहे, असं बऱ्याच जणांचं सांगण्याचं, जुन्या लोकांचं म्हणणं आहे. बघूयात. तर ह्या पिकाला सध्या हे दिसते आहे तुम्हाला, जमीन सुकी झाली आहे. पुढचा वरचा पापुडा पूर्ण वाळून गेलेला आहे आणि पिकं आता कुठं कुठं चांगले सुकायला लागलेले आहे. ह्यांना खूप पाण्याची गरज आहे.
ज्यांच्याकडे थोडं बहुत पाणी आहे ते देतात, पण निसर्गाच्या पाण्यावरती जसा पिकाला जोम येतो, जोश येतो, ज्या प्रकारे त्याची वाढ होते, त्या प्रकारे आपण पाणी दिलेलं या पाण्यात तेवढा जोश नसतो, असं होतं. तर आपण बघितलेच आहे सर्वजण. चला, मी पण आता पोहण्यासाठी जातो आहे. सगळ्यांसोबत मीही पोहण्याचा आनंद घेतो आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे चॅनल बघत जा आणि कुठपर्यंत तुम्ही बघता आहात त्याची कमेंट पण करत जा. कुठल्या तालुक्यातून, जिल्ह्यातून बघता आहात, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय, धन्यवाद, thank you.